बैठकीसाठी त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे.
jarangepatil बोलतायत.
नेमकं ते काय पत्र आहे आणि कशाची बैठक आहे?
ते पत्र पण आहे आपल्याकडंच, पाठवलं त्यांनी की उद्या मॅरेथॉन, त्यांचं म्हणणं आहे की मॅरेथॉन 4-5 बैठका आहेत उद्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या, त्या संदर्भात आपण बैठकीला आलंच पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. परंतु आम्ही त्यांना सांगितलं आहे, म्हणजे सांगतोच म्हणून, परंतु आम्ही OSDंना मुख्यमंत्र्यांच्या सांगितलं की आमचीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या स्तरावर बैठक घ्या, वेळ आमच्याकडे इथं कमी आहे येण्यासाठी, पण आम्ही त्यांच्या OSDकडं मुख्यमंत्री साहेबाचं सांगितलं आहे फोन करून, तुम्ही काय निर्णय आहे तुमचा आम्हाला कळवा. आता आम्हाला काय पाहिजे हे त्यांना पण माहिती आहे. त्या दिवशीच आम्ही सांगितलेलं त्यांना, आमचे 2 शब्दमध्ये घ्या, तुम्ही ते घ्या, कायदा पारित करा, आम्ही बस बैठकीला असलोत काय नसलोत काय, म्हणजे आदरपूर्वक सांगतोय, आजच्या निमंत्रणाबद्दल आडमुठा एकसुद्धा शब्द नाही, अजिबात नाही. देसाई साहेबाचा मान सन्मान राखून बोलतो मी की आम्ही तिथं आलो तरी तेच म्हणणार आहेत. आमच्या हट्टावरती किंवा आमच्या खऱ्या मागणीवरती कायदेशीर आम्ही ठाम आहे. आमची खरी मागणी आहे की महाराष्ट्रातला सगळा मराठा ओबीसी आरक्षणात आहे, त्याच्यात अशा नोंदी सापडलेल्या आहेत आणि तुम्ही ते द्यावं, तोही आमचा हट्ट तिथेही तोच राहणार आहे. आग्रह याच्यासाठी राहणार आहे की आम्ही कायद्याची चौकट मोडून बोलत नाही, अजिबात बोलत नाही. त्यामुळं त्यांनी मात्र जे 2-3 वेळेस फोन करून देसाई साहेबांना सांगितलं त्याबद्दल सन्मानपूर्वक सांगतो की आम्ही तिथं असलं तरी तेच, आम्ही इथं असलं तरी तेच, त्यामुळं तुम्ही तुमचं काय बैठक ठरलं आहे आम्हाला सांगा. पण आमचं 20 जानेवारीचं फिक्स आहे, त्याच्यात कसलाच बदल नाही. हां, तुम्ही जर कायदा पारित केला तर मग मराठी विचार करू, कारण आम्हाला mumbai ला आरक्षणासाठी जायचं आहे ना. 20च्या आत तुम्ही आरक्षण दिलं तर आम्हाला का हाऊस थोडीच आहे mumbai ला यायची. त्यामुळं शासकीय बैठक घेती, आपण शासकीयच बैठक घ्यावी आणि निर्णय सांगावा काय असेल ती, असं आम्ही OSD साहेबाकडं त्यांच्या सांगितलं आहे. नसता मग इथंही होऊ शकतं विषयद्वारे. मला समाजासमोर करायचं, माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ते काय असेल ते समाजासमोर. आता तिथं काय मला ते mumbai ला गेलं ते का लाईव्ह करून देणार आहेत का? माझ्या समाजाला फक्त मला लाईव्ह करायचं, मग ते mumbai त असू नाही तर अंतरवलीत असू, मग नसल मीडिया आमच्या फेसबुकच्या माध्यमातून करू. म्हणजे माझाच प्रॉब्लेम आहे, मी सरकारचा नाही म्हणलो, कारण मी माझ्या समाजाला सोडून काहीच करत
नेमकी ही बैठकमध्ये कोण कोण असणार आहे, काय या बैठकीचं महत्त्व असणार आहे, नेमक्या कोणत्या विषयावर चर्चा करणार आहे, याबाबत तुमचं काही त्यांच्याशी बोलणं झालं का?
नाही, त्याबाबत नाही झालं. परंतु 4 ते 5 बैठका ते दिवसभरात मॅरेथॉन बैठका घेणार आहेत असं ते बोलले.
ते म्हणले, ते मुख्यमंत्री साहेबाचे OSD सुद्धा म्हणलेत की मॅरेथॉन घेणार आहेत, आपण असणं आवश्यक आहे, आपण या बैठकीतून चर्चा घडल, तुम्ही तुमचे मुद्दे सांगा काही सांगायचे असले तर, असंही ते म्हणले. पण माझ्या डोक्यात असं आलं की आपले मुद्दे तर आपण सांगितलेले आहेत, पुन्हा पुन्हा तेच सांगणार आहेत आपण तिथं जाऊन सुद्धा. पण आता मग आपण कार्यक्रम दिलेले आहेत, आमचा दुसराही प्रॉब्लेम आहे, आम्ही कार्यक्रम पण दिलेले आहेत. एखादा अर्ध पुढं ढकलणं वेगळं, पण रद्द करणं डायरेक्ट कार्यक्रम दिलेले उद्या, हे चांगलं नाही ना. मग त्यापेक्षा सरकारनं सकारात्मक काय निर्णय असेल त्यांचा ते उद्या घ्यावा ना आम्हाला सांगावा.
तुमचं 20 तारखेचा दौरा ठरलेला आहे, मग नेमका हा प्रकार काय चालू, म्हणजे काय गव्हर्नमेंट आणि तुमच्या चर्चा अजून सुरू आहे?
चर्चा 20 पर्यंत सांगितलेलीच आहे ना आपण बीडच्या सभेतूनच, 20 पर्यंत तुम्हाला दारं खुले, तुम्ही चर्चा करा, पण एकदा अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला की दारं बंद, चर्चा फिरच्या नाही करणार आम्ही. त्यामुळं त्यांनी सांगतानाच सांगितलं होतं, महाजन साहेबांनी सांगितलं होतं आणि देसाई साहेबांनी सांगितलं होतं, आमचा एवढा शब्द ऐका, मग दारं खुले ठेवा, ठेवलेत मराठ्यांनी दारं खुलेत, पण 20 एकदा आम्ही बाहेर पाऊल टाकला की विषय संपला, आम्ही कोणी ऐकणार नाही. आणि त्या 20च्या आत आम्हाला कायदाच पारित पाहिजे, आरक्षणच पाहिजे, चर्चा नको नुसती. मग तुम्ही नुसते चर्चा करता तर चर्चा कवर करता. पण देसाई साहेबांचा म्हणजे सन्मानपूर्वक सांगतो की आम्हाला यायला वेळ कमी, त्यामुळे येऊ शकत नाहीत. दुसरं, मला समाजाच्या समोरच ओपन करायचं काय असेल ती, समाजाचा मी कधी विश्वासघात केला नाही, करणार सुद्धा नाही. त्यामुळं काय मला तिथं काय लाईव्ह होणार नाही, होणार नाही तर मी येऊन उपयोग बी नाही. आणि मला जे मुद्दे मांडायचे आहेत, म्हणणं आहे ते मुद्दे मी मुख्यमंत्री साहेबांच्या OSD साहेबाकडे मांडलेले पण आहेत, बच्चू भाऊकडूनकडे पण मांडलेलेच आहेत, आणि महाजन साहेबाकडे पण मांडलेत, आणि उदय सामंत साहेबाकडे सुद्धा मांडलेले आहेत, चारही लोकांकडे मांडले. मला जे तिथं येऊन उद्या मांडायचं आहे ते मी अगोदरच मांडलेलं आहे माझ्या समाजानं आणि आम्ही अगोदरच मांडलेलं आहे, तेच मांडणार आहे, माझं दुसरं नवं काहीच नाही आणि नवा मार्गसुद्धा नाही. 20 जानेवारी ही फायनलच, हिच्यात कोणी आडवा आला तरी ती थांबवू शकत नाहीत. आम्ही mumbai ला जाणार नसता 20च्या आत आरक्षण द्या, काय हरकत नाही मग.